नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की ज्वेलरी मेकिंगसाठी बेसिक गोष्टी काय काय लागतात. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याकडे हे प्लायर्स लागतात. हे आहे पक्कड, हे आहे कटर आणि हे आहे round nose plier. Okay, या तीन गोष्टी इम्पॉर्टंट आहेत. त्याच्यानंतर ज्वेलरीसाठी आपल्याला लागणार आहे ज्वेलरीचा थ्रेड. ओके, ज्वेलरीचा थ्रेड लागेल. 12 नंबरच्या सुया लागतील आपल्याला, 12 नंबरच्या सुया. ओके, बघा याच्यावर लिहिलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला असे वेगवेगळे तुम्हाला अशी बीडिंग वायर लागेल, बीडिंग वायर म्हणतात त्याला. ओके, त्याच्यानंतर मोती वेगवेगळ्या साईजमध्ये 4 mm, 5 mm, 6 mm, 2 mm, 3 mm जे तुम्हाला रिक्वायर आहे त्याप्रमाणे. त्याच्यानंतर आपल्याला ही लागेल 0.3 mmची वायर लागेल, ही बाइंडिंगसाठी लागते. ओके, तर असे तुम्हाला 0.5 mmची पण मिळते. तर या आहेत आपल्या बेसिक गोष्टी. त्याच्यानंतर हे आहेत असे कुंदन, सॉरी हे आहेत, ओके, हे आहेत आपले हे कुंदन, सॉरी हे आहेत आपले क्रिस्टल्स वेगवेगळ्या साईजमध्ये, छोटे मोठे असे वेगवेगळ्या साईजमध्ये हे आहेत क्रिस्टल्स. ओके, त्याच्यानंतर आपल्याला कुंदन पण लागेल. हे असे कुंदन असतात, हे कुंदन लागतील. असे बेसिक बेसिक गोष्टी लागतील. हे गार्नेट्स असतात. ओके, हे बघा, हे बघू शकता तुम्ही, असे वेगवेगळे कलर्समध्ये हे गार्नेट असतात जे तुम्हाला खाली लावण्यासाठी ह्याचा यूज होतो. ओके, त्याच्यानंतर पेंडंट, अशा छोट्या मोठ्या गोष्टी तुम्हाला ज्वेलरीसाठी लागतात. ओके, त्याच्यानंतर गोंडा लागेल. त्याच्यानंतर तुम्हाला अजून काही गोष्टी लागतील बेसिक. बॉल पिन्स, हे बॉल पिन्स आहेत. त्याच्यानंतर हे I pins आहेत, small eye pins and big eyes, ह्या स्मॉल I pins आहेत. ओके, त्याच्यानंतर जंप रिंग्स, अशा वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला ज्वेलरी मेकिंगसाठी लागतील. ओके, कडी अँड हुक. तर ह्या अशा आपल्याला गोष्टी ज्वेलरी मेकिंगसाठी लागणार आहे. Okay, thank you so much. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढंच बघणार आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अजून काहीतरी बघूया. Okay, thank you, thank you so much.